ओके, तर हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी मयुरी स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मी फेससाठी ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर मग त्या डॉक्टरनी मला कोणते प्रोडक्ट दिले वगैरे, तर आपण जाणून घेऊया. अ, तर हे क्युटिक्स नावाचं क्लिनिक आहे त्याचं छत्रपती संभाजीनगरमध्ये. अ, सोनवणे डॉक्टर आहे. तर त्यांनी मला अ, कोणता फेसवॉश वगैरे, सनस्क्रीन काय दिली आहे अ, ते जाणून घेऊया. अ, व्हिडिओ चालू करण्याआधी अ, माझ्या ला व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. अ, चला तर जाणून घेऊया. ठीक आहे. आणि हो, त्या डॉक्टरची फी आहे चारशे रुपये फी आहे आणि त्यांनी मला दोन तीनच बेसिक प्रोडक्ट दिलेले आहे. सगळ्यात आधी तर हे अ, काय म्हणतात त्याला, फेसवॉश दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा फेसवॉश दिलेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर अ, त्यांनी मला अ, हे मॉइश्चरायझर दिलेलं आहे एक्सेल असं. हे बघा, हे मॉइश्चरायझर दिलेलं आहे एक्सेल असं. ठीक आहे. त्यानंतर अ, मला सनस्क्रीन दिली आहे त्यांनी. हे बघा, ओके, ही सनस्क्रीन दिलेली आहे एस पी एफ थर्टी आहे, P A plus plus plus, जी की ऑइल फ्री आहे. ठीक आहे. Watery non non water base आहे हे. ठीक आहे. आणि अ, त्यानंतर त्यांनी ही नाईट क्रीम दिली आहे, जे की माझ्या बाळानं हे फाडून टाकलं. ठीक आहे. आणि हो, रात्री ही त्यांनी मला दहा पंधरा मिनटंच लावायची सांगितली आहे. त्यानंतर फेस वॉश करून अ, घ्यायचं सांगितलं आहे. आणि रात्री ही लावल्याच्या नंतर त्यांनी मला हे मॉइश्चरायझर लावायचं सांगितलं आहे आणि बस, बाकी काही नाही. आणि सनस्क्रीन आम्हाला बाहेर जर जाय जायचं असेल तर त्यासाठी ही सनस्क्रीन दिलेली आहे त्यांनी. आणि काय बेसिकच प्रोडक्ट दिलेले आहे, जास्त काही प्रोडक्ट वगैरे दिलेले नाही. आणि I think around माझं हे सगळं टोटल दोन हजार दोनशे कितीतरीपर्यंत गेलं होतं. म्हणजे एवढं काय हायफाय पण नाही आहे त्यांचं आणि वगैरे. पण बघूया, आता मी फर्स्ट टाईम ट्रीटमेंट घेतली आहे, तर बघूया याचा रिझल्ट की कसं आहे, काय आहे किंवा काय रिझल्ट येतो या डॉक्टरांचा. आणि फुल ॲड्रेस जर पाहिजे असेल तुम्हाला याचा तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला याचा फुल ॲड्रेस सांगेन, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक्झॅक्ट हे कुठं आहे तर. आणि अम, त्यानंतर जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि प्लीज सपोर्ट. मी आज नवीन यूट्यूब चॅनल तयार केलेलं आहे माझं, तर प्लीज सपोर्ट करा. आणि तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ वगैरे पाहिजे तर सांगा. आणि माझं जर साडीचं कलेक्शन तुम्हाला हवं असेल की माझ्याकडे कोणत्या कोणत्या साड्या आहे वगैरे, तर मला नक्की कमेंट करा. मी त्याच्यात थ्रू त्याच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईन. आणि अम, याचे जर अपडेट तुम्हाला हवे असेल की माझी स्किन कशी झाली आहे किंवा वगैरे काय, तर मला रिझल्ट भेटत आहे की नाही, यासाठी पण कमेंट करा. ओके, तर बाय.